ही आमची साना आहे, तर इकडेच चिकन कटिंग होते. आई दिसत नाही कुठे, आई कुठे आहे? आता तुम्ही लाल लाल करा एकदम मस्त, दालवणी करा एकदम जरा. हम्म, कोकणी स्टाईल आहे. कलर बघून भीती वाटते. अजून म्हणजे मेन मसाला नंतर आहे ना, गोडा मसाला वाटण. आता ह्या भाकऱ्या काकी कुठे ठेवायच्या आपल्या हाऱ्यामध्ये ना. कलर वा किती भारी आला एकदम. हा रस्सा एकदम टोप भरून मस्त झणझणीत. वा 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 वा. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शिमग्याचा सण संपलेला आहे खऱ्या अर्थाने. आत्ता फक्त एकच प्रोग्राम राहिला आहे, तो म्हणजे आमचा गावकीचा पोस्त. तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असाल गेल्या काही दिवसामध्ये. तुम्ही शिमग्याचे आपले पालखीचे व्हिडिओज, धुळवडीचे व्हिडिओ, होम लागतानाचे व्हिडिओ, तर हे सगळे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला आपल्या गावचा एक व्हिडिओ ज्याची तुम्ही आतुरतेने वाट बघत असाल तो म्हणजे गावकीचा पोस्त. कारण त्या दिवशी पूर्ण gavjevan असतं. तर आज दुपारची वेळ आहे. पूर्वी शिकारीला जायचे आणि तो देवाची ती बोलतात ना, देवाची जत्रा असते त्या प्रकारे, म्हणजे जे पूर्ण पालखी फिरते, त्या पालखीमध्ये नारळ येतात, तांदूळ येतात, ते सगळे जमा करून मग त्यांचं असं जेवण असतं आणि देवाला पण नैवेद्य असतं. तर ही खूप जुनी परंपरा आहे कोकणातली. गावकीचा पोस्त तुमच्या गावाकडे पण असेल तर कोकणातले त्यांना बरोबर समजेल हा विषय. तर मी आता चाललोय सान्यावरती. आई गेले पुढे. गावातल्या सगळ्यांना आबाल वृद्ध थोर सगळे एकत्र येऊन तिथे सान्यावरती जेवण असतं रात्री. तर त्याची तयारी दुपारी होते. तर तिकडे चाललोय मी, आई गेले पुढे आणि जाऊया आपण पण तिकडे बघायला कसं काय असणार आहे. तुम्हाला हा एक इंटरेस्टिंग व्हिडिओ गावाकडचा कोकणातला पारंपरिक पोस्त कशा प्रकारे होतो. मोठा घर आहे, मोठ्या घरातनं खाली जायला सान्यावर जायला इथून रस्ता आहे. सान्यावरती पूर्ण आमची जत्रा फुलली आहे, म्हणजे गावातल्या सगळ्या महिला जमा झाल्यात आणि एकत्र जेवण करायची तयारी. आई दिसत नाही कुठे, आई कुठे आहे? आई त्या साईडला आहे. मस्त किती बघा चुले लागलेत. हा असं तुम्हाला खूप क्वचितच बघायला मिळेल, कुठे कोकणातल्या गावातच फक्त बघायला मिळेल असं. सगळ्या महिला बघा, सगळे ए टू झेड घरपट सगळ्या महिला असतात. तर आई कुठे काय माहिती, बघतो जरा. प्रत्येकांना कामं वाटलेली असतात. काय मध्ये मध्ये चाय पण पियायची. <laughs> अगे जोरात आहे ना पोचले यंदा. आणि सगळ्या भाकऱ्यानंतर जमा करतात एकत्र सगळ्यांकडून. हे बघा, अरे आई इकडे आहे. काय काय बोलतेस?
हा
भाकऱ्या जोरात तयारी आहे
हो, जोरात आहे जाय आहे ना.
बघा इकडे वहिनी आहेत.
अं, वरून आणतात तिकडे गोल करून आणि आता ह्या आम्ही अर्धे भाजून दिले आहो.
हा ओके.
आता ह्या पंधरा दिले आहो.
तर मंडळी तर पोहोचले आमच्या सान्यावरती आणि सान्यावरती ते गावकीच्या पोस्ताला चिकन आणलेलं आहे. गावातले सगळे ग्रामस्थ एकत्र येऊन चिकन कटिंग करायचं काम सुरू आहे बघा.
ही आमची साहन आहे. तर इकडेच चिकन कटिंग होते, चिकन बारीक करायचं काम. आणि इकडे काय आहेत <laughs> भाकऱ्या वगैरे. भाकऱ्या जशा जशा बनतात तशा जशा टोपल्यात आणून ठेवतात, पूर्ण हा हारा भरला जातो. आणि इकडे चहा बनते, महिला चहा बनवतात. इकडे बाकीच्या महिला वाटण वगैरे तयार करतात. एक वर्षी ह्या इकडे वाड्यामध्ये पाठीमागे पुऱ्या बनवलेल्या, वडे वगैरे बनवलेले. तर यावर्षी भाकऱ्या आहेत. आणि या आहेत इकडेच्या मनाली काकी, त्या करतायत वाटणाची तयारी. खोबरा कमी टाकाय सांगितलं नाही यंदा. हा, आणि कांदा जास्त का पाहिजे ना.
टाकायचंच नाही. कांदा हो नाडवाली
हे आमची नाडवली आई आणि आई करते, एक्सपर्ट आहे जेवणामध्ये. आई हा खोबरा एवढाच ना, कांद्याचा मारा जास्त करायचा.
एवढा
आणि नंदाई कुठं आहे? आणि नंदाई नुसती फरसान वाटतंय, आमच्याकडे बघितच नाही ती. आता काय दिसलीसच नाही कुठे तू. इकडे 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 फरसान पण असतो ऐका ना.
सुकवाची राहिलेली.
हो ना, ह्या इथं आपली बगला बोलीची <laughs> रुकवत नाचत एवढी नाचली की फरसान खायला विसरली. <laughs> तर मंडळी गावकीचा पोस्त म्हणजे एक देवीचा जत्राच असतो, म्हणजे जत्रे जत्रोत्सव बोलता येतो. तर जुनी मंडळी सांगतात की खास करून गाव जेवण म्हणजे एकत्र सगळ्यांनी येऊन जेवण करायचं. लहानपणापासून अगदी मोठ्यापर्यंत सगळे संध्याकाळचे प्रत्येकाच्या घरपण एक पान असतो, तर ते पान घेऊन नाव घेऊन मग प्रत्येकाला ते जातात घेऊन. परत पूर्वी जायचे, आता ते थोडंसं चेंज झालंय. पूर्वी बोंडीची पानं आणायची, सकाळपासून मुलं बोंडीची पानं आणायला जायची. आता सगळं ते चेंज झालंय. आता अशा प्रकारे म्हणजे चिकन वगैरे आणून हे सेलिब्रेशन करतात. आणि कोकणात सर्रास बहुतेक सगळ्या गावी पोस्त होतो आणि हा गावकीचा पोस्त हे एक जुनी परंपरा आमच्या गावाकडची. इकडे बघताय सध्या चिकन कटिंग सुरू आहे. खोबरा खरडवून घेतलाय. कोथिंबीरची तयारी इकडे फोडणीसाठी बघा, कांदा वगैरे. या बाजूला बघा ना, तर आमची ही होळी अशी शिवून झालेली असते, म्हणजे शिलवल्यानंतर अशी पूर्ण बनवून अशी ठेवतात ना पुढच्या वर्षीसाठी. पीठ मळायचं काम आमची मंजुली आई आहे तिकडे, आणि तिकडे भक्तिकाई आहे, पण इकडे जणी आहे. आहे किती पीठ मळलं एवढा पूर्ण टोप भरून? अजून मळायचं आहे. हे तांदूळ आहे ते, हे तांदूळ आहेत. हे जणी आई पूर्ण पीठ मळायचं काम एक्सपर्ट आहे त्यामध्ये. हम्म, पोस्ताला किती मजा असते नाही? सगळ्या महिला बघा एकत्र येऊन एकजुटीने काम करतात नाही. गावसे असते म्हणजे एक प्रकारची पहिली एक सभा होते. काल नियोजनाची सभा झाली आमची, पुरुष आणि महिलांची. तर त्याच्यामध्ये कामं वाटलेली असतात. पुरुष म्हणजे काय करतात, चिकन आणायचं काम करतात आणि मग ते कटिंग करून द्यायचं, स्वच्छ करून द्यायचं, आतमधलं पटांगण साफ करायचं, महिलांनी हे सगळं बनवायचं. तर प्रत्येकाला कामं असतात आणि एकोप्याने सगळे एकजुटीने करतात काम. त्यामुळे तुम्हाला गावच्या ठिकाणी कोकणात सर्वात बघायला मिळेल. तांबेडू ना,
हो तांबे.
आणि तिकडे बटाटे. शिमग्याच्या सणामध्ये हा परिसर पूर्ण दुमदुमून गेलेला असतो, म्हणजे खास करून पूर्ण पालखी शरणे काढते इकडे. खूप सारे चाकरमानी असते तेव्हा पूर्ण पाय जागा नसते, एवढा पूर्ण परिसर भरलेला असतो. पोस्ताला पूर्वी सगळेजण थांबायचे, खास करून पोस्ता करूनच मुंबईत जायचे. पण आजकाल नोकरी धंदा कामं वगैरे सगळे सांभाळायला लागतात, त्यामुळे भरपूर जण निघतात. आणि व्हेजवाल्यांसाठी पण व्हेज आहे. तर पूर्वी व्हेज वगैरे असा विषय नव्हता काय, पूर्वी एकच नॉनव्हेज बनायचं. आता थोडंसं चेंज केलं त्यामध्ये, आता व्हेजवाल्यांसाठी व्हेज, नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज. हे आहेत कडवे, त्याच्यामध्ये काजूचे गर घातलेत, कडवे वाल, आणि भरपूर आहेत. आणि व्हेजवाले कमी आहेत. आणि इकडे आतमध्ये वांगी घालणार, बटाटे घालणार, आणि गावसाची सगळी भांडी आहेत. अगो हा हा अगो हा. <laughs> अरे आमची जयदूची आई, आमची माली नाही आहे, तिच्या घरी तर बाजूलाच आहे, लगेच जातो ताट घेऊन यायचं.
आला ताट घेऊन.
आणि आज आज पान आपल्या प्रत्येकाला भेटणार आहे, बरोबर नाही?
हो हो हो, मग मजा लय येत.
आपल्या पोस्टाला किती मजा येतं? लय नाही मॉप.
माप नाही लय येत.
मग तू काय केलंस आज? आज काय केलंस तू? म्हणजे क- क- कापलास कांदा, खोबरा किसलास आणि कांदा बिंदा कापलास ना?
खोबरा खोबरा किसला, कांदा कापला, बटाटी कापली, लेवण घेतली, लोटोपर.
ओके. आता मला आता मला फक्त एक काम राहिलं, आता मला इकडे पाणी मारायचं आहे पटांगणामध्ये, तो मी काम करतो.
हा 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 चालेल.
आणि इकडे आमची झाडू नाही बघा, रणपिन एक्सपर्ट, खोबरा बिबरा कांदा बिंदा भाजून घेतला बघा. आता हा वाटायचा मिक्सरला नाही तर पाट्यावर, पूर्वी पाट्यावर करायचे, आता मिक्सर आले. आता ह्या भाकऱ्या काकी कुठे ठेवायच्या आपल्या हाऱ्यामध्ये ना?
एकशे पाच झाले.
किती झाल्या? एकशे पाच झाल्या आतापर्यंत.
अजून भाजतात.
अजून भाजतायत, म्हणजे किती हजाराच्या वर होतील नाही? आला बिला टाकून एकदम झणझणीत गरमागरम आहे.
चाय कमी आलाच जास्त.
अल्नी आहे.
अलावाले अद्रकवाले चाय. अजाबाई अजाबाई पण आता पोस्ताला थांबलाय खास करून. गेल्या वर्षी नव्हतास ना? किती दोन वर्षां, तीन वर्षां, दोन वर्षानंतर अजा पण आता मुंबईला दोन वर्षापूर्वी गेला. कोण धमाल नाही
धमाल म्हणजे असं काहीतरी योग जुळून येतो, म्हणजे गावच्या आपल्या पोस्ता पोस्ताला जवळ मला पण तीन ते चार वर्षांनी आज बहुतेक यायला मिळाला इथे.
पोस्ताला. आणि पूर्वी आहे ना सगळ्यांना नाही वेळ मिळत, तर तुमच्या गावाकडे पण अं,
आणि प्लस आपल्याला इथं आल्याच्या नंतरला ते शेंगा विंगा खाऊन ऍक्च्युली त्या माहितीच नाहीत,
शेंगा रात्री रात्री शेंगा खायची मजा वेगळी असते. कडव्याच्या, पावट्याच्या आणि चवळीच्या शेंगा उकळलेल्या मीठ टाकून बया भारी लागतात.
भारी लागतात.
काही महिला अशा थांबलेल्या असतात, कारण सगळ्यात काम करत नाही, काही त्यांची कामं झाले की निवांत बसलेल्या पण असतात. ते काय एक दोन तासासाठी काम असतं, परत नंतर मग निवांत असतात. परत संध्याकाळी आमची सुडकी आजी अं, तिला मानलं पाहिजे खास करून. नाही अजय?
हो, जेवण बनवता पोस्टाचा.
आई तुझा तुम्हाला काम नाही दिलं ना, आराम तुम्हाला ना?
आम्हाला म्हाताऱ्याने बसायला सांगितलं पण पंचायत चौकामध्ये बसायला पाहिजे.
निवांत. हा, म्हणजे तुम्ही फक्त येऊन इकडे देखरेख ठेवायची.
हं.
आता तुमचं वय झालं, तुम्ही मार्गदर्शन करायचं नवीन महिलांना, बरोबर ना?
हं. नाही मग ते वस्तू की बोलवते न्या का माने आली येत.
येतो ना, येन येन.
ती कंदी येतो.
मी काय म्हणतो आई, आपल्या पोस्टाला किती मजा येते नाही?
म्हणजे काय आता बघ ते त्याहून रात्री म्हणजे येईल.
रात्री आणखी मजा येईल नाही?
हो.
हे पहिला किती मजा यायची, आता पहिल्यामध्ये आतामध्ये किती फरक आहे?
पहिला घरची जेवण आणायचा होतं काय मटण बिटण भाकऱ्या गावाच्या भाजी.
म्हणजे भा भाकऱ्या आणि फक्त मटण भेटायचा, बाकी सगळा घरून आणायचा, भात बी घरून आणायचा ना आपला.
आता आता भात पण बनवती भाकऱ्या मटण.
हो. आणि तेव्हा असा शाकाहारी डबा बनायचा,
तवाशी नाही आता हतच जेवायचा ना हतच हात धवायचा ना घराला यायचा.
अं, सगळा इथल्या इथंच.
हते हते.
आणि तेव्हा घरी नाही एक पान भेटायचं नाही,
हा, घरोघर आपला घ घरपट्टी एक पान.
खायला वेगळा आणि पान घरी नाही एक वेगळा असायचा.
हं.
आणि सकाळी पण भेटायचा दुसऱ्या दिवशी.
तो त्या घ घटाचा असेल.
इकडेच रात्री जेवण करायला सगळे बसणार आहेत राऊंड मध्ये असे, आणि फोकस लाईट मारणार वरतून. हे भोके इकडे या, इकडे या खाली. खोबऱ्याचा चव भेटला गरमागरम सगळ्यांना साखर करून. हम्म मस्त लागला आहे.
ह्याला पान द्यावं आता.
नाही राहू दे, हातावरती मस्त लागतो असा. हम्म.
ए बाया पानांना माझ्या आजूबाजूला
मंजिले आणलं वाटून वाटण कुठं आणलास?
धर गो ए.
त्या त्या घरात नाही
शेजारी आहे ना, काही जण घरात आणतात,
काय झालं घरात नाही.
जवळ असेल त्यांच्या जवळ घरात आणतात.
पाट्यावर वाटले
हा पाट्यावर वाटलेला आहे.
मिक्सरचा नाही ना?
नाही.
आता या बाजूला रस्सा बनतो सगळ्यात पहिला. बाकी पहिला काय रस्सा बनवायचा की सुका बनवायचा पहिला? कांदा, टोमॅटो आणि लसूण आणि तेल भरपूर सारा. आणि टोपात जावसायचे आमचे. रस्स्यामध्ये पण टाकायला लागणार ना बटाटे, कुस्करून टाकायची, गटगट होईल एकदम मस्त.
कुस्करून म्हणजे जरा घट्ट घट्ट
भात झाला रेडी बघा. काढून असा दुर्लीमध्ये ठेवायचा, आता टोपात ठेवतात. आता तुम्ही लाल लाल करा एकदम मस्त, दालवणी करा एकदम जरा. नको करा चिकन गोड होतं मग नंतर. हा ना, भरून भाकऱ्या झाल्यात.
ए टाकायला घे लगेच टाकायला घे.
इकडे नंदाई आहे, मस्त जेवण बनवणार आहे रणपिणीमध्ये. आणि ते राजेश्री काकी आहेत बघा. आता हे सुक्या असं चिकन बनतंय.
हा सुका ब्या.
हो, आणि किती भरपूर आहे बघा. स्वच्छ धुवून घेतलंय, चांगला कटिंग करून घेतलंय बारीक. काय बोलतात त्याला, चन्ना बोटी बोलतात, चन्ना बोटी केलंय. आई इकडे टावेल मी सांभाळता.
ए ह्या बटाटी झाली असती, कोण बायका कुठे गेल्या?
त्या अध्यक्ष आहेत हा राजेश्री काकी. सगळ्या महिलांना बरोबर कामात ते नियोजन करतात. कलेजी पेटा
मी दोन्हाला ठेवते हा का
कलर बघ किती लाल आला ना एकदम. हम्म, कोकणी स्टाईल आहे. कलर बघून भीती वाटतंय.
गोडा मसाला गोडा मसाला येईल ना त्याच्यानंतर परत तिखट
अजून म्हणजे मेन मसाला नंतर आहे ना, गोडा मसाला वाटण. बटाटे सोलायचं काम सुरू झालं इकडे.
होते ना मग लांब लांब.
मी पाणी टाका.
रस्स्याला चिकन घातलं होता आणि गोडा मसाला पण घातलाय वाटण. आणि या साईडला इकडे घुगरे घातलेत,
टाकायला रशी मग
कडव कडवेवाल.
पण किती मस्त पाणी सुटलं बघा. तर हलवून घ्यायचं मस्त. अजून वाटण टाकायचं आहे, म्हणजे जसं जसं वाटण आहे तसं तसं टाकत जाणार.
आणि अं, बटाटे टाकायचे आहेत अजून त्याच्यात.
बटाटे पण टाकायचे. आम्ही लहान असताना ह्या सान्यावरती एवढं खेळायचो ना, खास करून पूर्वी. आता ह्या सान्याला लाद्या वगैरे मारल्यात, थोडासा रिनोव्हेट केलं इकडे खाली, पण बाकी साना खूप जुनी आहे. आमच्या माझ्या वयाची, थोडेसे अजून मोठे, बरीच सारी मुलं आहेत ना इथे सान्यावरती खेळायला यायचे. म्हणजे आमचे तेव्हा खेळ मोबाईल हा विषय नव्हता, टी व्ही हा विषय नव्हता, खेळायला सानेवर. मग इकडे <laughs> विटी दांडू, गोट्याने खेळायचा आणि वरती पकडापकडी. वरती सगळ्यांचे हे वरती भाल दिसतो ना, सगळ्यांचे हात लागलेले आहेत तिकडे. कुठला एक भाल वासानाचा सुटला, कुठं कुठं लपायचो. देवाचा नैवेद्य इथे बनतोय, तर त्यासाठी हा बघा एक मोठा घडा असतो, त्याच्यामध्ये बनतो. दरवर्षी सजलेला घडा. आता अशी मातीची भांडी नाही भेटणार कुठे.
आता वाईट ढवल हा तुला आता. आणि मीठ टाकतो. हा हा बस बस कर.
पाणी सुटेल ना तयार थोडा,
हं, बस झालं, बस झालं. जाऊ ना.
ठीक आहे.
हा बाबा रे, तू ढवल बाई.
<laughs>
टाकलाय.
रश्यामध्ये बघा कुस्करलेला बटाटा घालतात आणि टोमॅटो करून.
टाकू ए ठेवू बटाटा.
कलर बघा किती भारी आला एकदम. हा रस्सा एकदम टोप भरून मस्त झणझणीत आणि गोडा मसाला वगैरे घातलेला, एक नंबर झाला एकदम. कोथिंबीरचा भरपूर सारा मारा.
ए ताई, जा ना ते.
मडका, कलेजी पेटा आणि चिकनचे पीस आहेत. देवासाठी खास करून मच्छीचं पण लागतं नैवेद्य. तर हे जवला असायचा पूर्वी, आज जवला नाही आलाय. म्हणजे दरवर्षी जवला वगैरे काय ना काय ते करतो, तर ह्या वर्षी सुकतायत. तर ऑलमोस्ट जेवण झालेलं आहे रेडी इकडचा सान्यावरचा. आणि महिला आता यांची काही विषय असतात काय सगळे बघा आता काम करतात चौघी पाच जणी रणपिणी ठरलेले असतात, रणपिणी बोलतात त्यांना. आणि बाकीच्या महिला त्यांना सगळ्या थांबलेल्या असतात का कारण <laughs> नियमानुसार त्यांची एक गावसाईच बोलली जाते, म्हणजे एक सभा टाईप आहे. सभा कसं असतं त्यावेळी सगळ्यांना थांबायला लागतं, तसंही आहे सगळ्यांना थांबायला लागतं. आता मग जेवण झालं रेडी की मग सगळ्या महिला जाणार घरोघरी. चला असा गावातनं रस्ता आहे आमच्या घरी जायला. अशा छोट्या छोट्या वल्या बोलतात त्याला, मालेची वली, पोदार वली. आई आली घरी वाटतं. तर मंडळी आता रात्रीची वेळ आहे आणि मी चाललोय सान्यावरती. आई म्हटली की तू जाऊ पुढे आणि आई पण पाठवून येणार आहे. ही पिशवी आहे, पिशवीमध्ये आईने काय दिलंय, पाण्याची बाटली आणि घुगऱ्या दिलेत. विनोद काय मग सानावर काय आहे की नाही?
म्हातारे बसलेत पिया.
अरे पिया नको बोलू, पाणी पिया बोल.
हा, पाणी पिया.
तेच बोलतोय. दादाच ना बोलवायलास तू, शेंगा घेतलंस की नाही काय? नंतर येशील नाही गावातली माणसं सानावर गेलेत बहुतेक. म्हातारे म्हणजे खास करून ज्येष्ठ मंडळी ते पहिले गेलेत, वरिष्ठ मंडळी पहिले गेलेत. सान्यावरती पोचले मंडळी फायनली. हा बघा सान्याचा परिसर रात्री मस्त फोकस वगैरे लावून पूर्ण एकदम लाइटिंग झालेली आहे इकडे. पहिला देवाचा आहे ना तो पहिला वाडा काढायचा आहे. आईने पाठवलेले हे चवळे, काळे चवळे, गावठी घरगुती चवळे आहेत. कसं झालं सांग, गावची चव आहे.
मस्त झाले एकदम.
<laughs> हा वाडा काढल्याशिवाय कुणाला वाडी पडणार नाही. देवाचा पहिला वागमान द्यायचा.
तू मामे कालेश्वरी जाक माता निवत कर केतुपण वाडकर निसाकर कर सत्याचा देव बाय माझे मामे तुझ्या नावाने वाडी काढलेली आहे, तर सर्व मुंबईकर मंडळींना, गावच्या मंडळींना, कुठं फिरतील हिंडतील त्यांना सर्वांना सुखाचे बालक बाय.
खरं महादेव. हे प्रकाश आले, त्यांनी काय आणलं बघूया जरा घरून. हे बघा प्रत्येकाच्या घरून असे शेंगा असतात, कायकांच्या चवळीचे असतात, कायकांच्या पावट्याचे असतात. तसा डबा आणायचा. जसं आम्ही हो आम्ही घुगऱ्या
आई घेऊन गेले ना मगाशी.
मस्त
आणल्यात. अशी मजा असते एकमेकांना. तुम्ही आमच्या घुगऱ्या खात, तुमच्या शेंगा खाता.
मस्त वाटतं.
गेलो होतो सान्यावर, जाऊन आलो. अर्धी आता पाना वाडायची सुरुवात करतायत. मुंबईकरांना पहिले जेवत आहेत. कुठल्या घुगऱ्या खातात?
चव चवलीच्या.
चवलं.
ह्या बघ.
आमच्या गावाकडे हे काळे चवले असे असतात, खूप फेमस आहेत.
ह्या बघा, दोन तर किती भारी लागतात.
एवढे टेस्ट लागतात ना.
हम्म.
आईने बंद केला दरवाजा. सगळे सामसूम झाले. गावातले सगळे शेजारी हळूहळू गेलेत तिकडेच. आपण पण जाऊया. आम्ही जरा लेट झालोय, मी परत घरी गेलो होतो ना आईला आणायला. बघा किती माणसं जमा झालेत घरी जाऊन येईपर्यंत. हा आता महिला पण बसणार आहे तिकडे. व्हेजवाल्यांना व्हेज, चिकनवाल्यांना चिकन. आमच्या सान्यावरती वाडा पडला तिकडं आणि इकडे पण आहे.
इथे रामदास बाबा आले आले
आमची मंजुलाई वाढते भाकऱ्या.
अरे वा.
आई मी काय वाडा घेऊ?
ते वा- तू बसत नाही जेवाय?
बसतोय.
मग चल ये जेवाय.
आधी जेवण घेऊ मग.
हो, ये जेवाय ये.
अबा
हो हो.
वा वा वा, बसतो थांब इकडे मध्ये बसतो कुठेतरी. हा हो आण राजा बाई, कसा झालाय? एक नंबर. अरे बुवा बसलो. हे मुंबईकर हेच राहिलं वाटतं, बाकी सगळं गेलं.
आपण काय सगळ्यात अगोदर येतो आणि सगळ्यात लास्टला जात ना.
हो आला रामूद आहेत. त्याचा कसा आहे? मस्त ना? कालो का दिसत नाही हो तुम्ही? इकडेच बसलो लांब एकदम. हे सगळी गावाला असतात मुलं शाळेत शिकायला खरं खास करून, म्हणून ते एवढी दिसतात. नाही तर आमच्या टायमाला आम्ही किती असायचो, बापरे. खूप कमी झाले आता मुलं गावाला. एवढीच पोरं आहेत हा, एवढीच. आणि बाकीच्या शाळेतली ह्याच्यातले आहेत गावातले. हा गोलू आहे. हा बा जेवा जेवा. अरे तुम्ही इकडे बसले हो, मस्त ना?
या जेवायला या.
जेवायला या. आमचा शेजारी मित्र विनोद. शेंगा खायला ठेवल्यास या. नाही बसतो आता, बसतो बसतो. खाड्या आहेत. हो या. हो मामा आहे तिकडे. झाला पण. अरे थांबा तुम्ही, बाय करा पण थांबा, हळू करा जरा. हा आता आता करा. हा मस्त मस्त. खाली बसायची मजा वेगळी आहे. गेल्या वर्षी वर बसलेलो, आज खाली बसलोय. खाली इथं मस्त पंक्तीत बसायची मजा वेगळी आहे. आणि आमचे शेजारी आहे तिकडे, हे आमचे वडदकर बाबा. बाबा किती मजा येते नाही?
आणि मी काय करू यासाठी?
तुम्ही फक्त जेवा आता. उद्या कशात त्या काय गोऱ्या कशात त्या चटणीत दम आहे. ही मजा फक्त कोकणातल्या गावीच पोस्तावरती जेवायची पंक्तीने. आणि जेवण अनलिमिटेड असतं. सगळे घरातले लहान मुलांपासून सगळेजण असतात एकत्र जेवायला. पाठीमागे बघताय आता इकडे महिला पण बसलेल्या आहेत. तर पूर्वी हा अंगण होता ना, इथला अंगणा, तर खास करून वाड्या पडायच्या, म्हणजे बोंडीच्या पानावर तिकडे सगळ्यांच्या वाड्या असायच्या आणि ते हजेरीप्रमाणे नावा घेऊन मग पूर्ण असं फिरत जायचं, कोण कुठे असेल तिथे द्यायचं. तर आता बदल झालाय, इकडे महिला बसतात, पुरुष त्या साईडला बसतात. इकडे अंगण आहे, खडा केलेला आहे. नंदाई, हा ह्या वर्षीचा चिकन एक नंबर झाला आहे. आता आलेलो आहे मी घरी आणि रात्रीचे साडे दहा वाजून गेलेले आहेत, पावणे अकरा वाजायला नाही. छान झाला पोस्ता, मस्त झाला, दरवर्षीप्रमाणेच एकदम सुरळीत पार पडला आणि आपला शिमग्याचा सण खऱ्या अर्थाने इकडे संपला. काही गावी शिमगा हा धुळवडीच्या नंतर पुढचे दहा दिवस खेळतात, अगदी रंग रंगपंचमीपर्यंत. आमच्या गावी वेगळं आहे. आमच्या गावी जे फाग पंचमी असते तिथून आमचा शिमगा खरा सुरू होतो, तो धुळवडपर्यंत. धुळवड होऊन नंतर परत दोन तीन दिवसाने हा पोस्त झाला की मग शिमगा संपतो. नंतर मग गुढीपाडव्याची वाट बघतात लोक.
आणि मग नंतर जत्रा वगैरे येतात आमच्या गावाकडचे, हनुमान जयंतीला जत्रा असते, खेडची वेळासले असते, तर ते सुरू होतं. नंतर मग महिना वगैरे येत असं पुढची शेतीची कामं, असं सगळं ऋतुचक्र चालू असतं.
काम हो. चाकरं चालू.
गावाला माणसं सगळे बिझी असतात कशा ना कशा तरी कामात, काय ना काय येतात, मीटिंग्स असतात, गावसही असतात, काय ना काय चालू असतं.
हो.
तर मी सध्या गावाकडे असल्यामुळे तुम्हाला हो फाटी लाकडा मसाले बनवणं हे ते करणं, तर गावाला असल्यामुळे तुम्हाला सगळ्या गोष्टी बघायला मिळतील.
लाडू भरायचे, फाटी नाकडा भरते. हं.
मी सध्या गावी असल्यामुळे तुम्हाला ते बघायला नक्कीच दाखवा बरं ह्या गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून.
हो हो.
तर तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून हा कोकणातला एक पारंपरिक फेस्टिवल्स म्हणजे एक बोलतात ना फेस्टिवलसारखाच आहे असा एक सोहळा तो म्हणजे पोचतो तो बघायला मिळाला. सगळ्या महिला एकत्र येऊन पुन्हा सगळे एकत्र ते जेवण वगैरे केल्यानंतर परत वाढतात वगैरे, परत त्यानंतर सगळं आटोपून नंतर येतात, सगळा करून टापटीप करून येतात.
जेवण करा. आटपून भांडा कुंडा सगळा सारवा सामान करून थाकटीप करून मग घरी.
तर मग उद्यापासून प्रत्येकाची कामाला लागतात. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास, तुम्ही गावाकडच्या गोष्टी ह्या रिलेट केल्या असल्यास कमेंट करा जरूर, तुमच्या प्रतिक्रिया द्या आणि भेटू पुढच्या अशा नवीन कुठल्या कुठल्या कोकणातल्या छान छान गोष्टी व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, तुमचा सपोर्ट असंच कायम राहा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you so much, bye.